हिची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. चिमुकल्या वारकऱ्यांच्या नामघोषाने गावोगावी भरली विठ्ठल नामाची शाळा. आषाढी एकादशी निमित्ताने शहर तसेच जिल्हाभरामध्ये शाळा महाविद्यालयात बालगोपाळ विद्यार्थ्यांकडून विठू नामाचा गजर करण्यात आला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल दिंडी पालखीचे प्रतिबिंब निफाड तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये, शाळामध्ये उमटल्याचे पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांनी वारकरी वेशामध्ये हातामध्ये भगवी पताका आणि डोक्यावर तुळशी वृंदावन घेत टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाचा जयघोष केला. जणू प्रत्येक शाळेत अवघी पंढरी अवतरल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले. खांद्यावर पालखी, हातामध्ये टाळ आणि चिमुकल्याच्या मुखात हरिनामाचे जयघोष असेच काहीसे चित्र पाहायला मिळाले होते. चिमुकल्या वारकऱ्यांनी केलेल्या जयघोषाने निफाड परिसर दुमदुमून गेला होता. पारंपरिक दिंडी चिमुकली टिळा लावत वारकऱ्यांच्या वेशात सहभागी झाले होते. पण सोबतच गावगावचे ग्रामस्थ देखील तितक्याच उत्साहाने यामध्ये सहभागी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. निफाडच्या पुरातन विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये विठ्ठल रखुमाई मंदिर देवस्थान संस्थांतर्फे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाप्रसाद म्हणून खिचडीचे देखील वाटप करण्यात आले. दरम्यान या विठ्ठल मंदिरात मोठ्या संख्येने विठ्ठल भक्त दर्शनासाठी आल्याचे चित्र यावेळेस पाहायला मिळाले. डीएमसाठी माणिक देसाई, निफाड.